मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
जय हिंद.
पूजा गोजमवाड.
आज आपण इथे सर्वजण प्रजासत्ताक दिन साजरा करून राहिलो. पण तुम्हाला माहिती आहे आज प्रजासत्ताक दिन का साजरा केले जाते? मी सांगते ना, कारण आजच्या दिवशी संपूर्ण देशात आपले संविधान.
भारतीय संविधानाच्या या अमृत महोत्सवी वर्षामध्ये मी भारतीय संविधानालाही नमन करतो, संविधान सभेलाही नमन करतो आणि ज्यांचं सर्वाधिक कॉन्ट्रीब्युशन या संविधानाच्या निर्माणामध्ये आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः नमन करतो. या संविधानानं आपल्याला दिलेली सगळ्यात कुठली ठेव असेल
बाबाजी, बाबाजी, संविधान म्हणजे काय?
आणि ही लोकशाही जेव्हा आपण
संविधान? अरे वा, आज संविधानावर प्रश्न विचारला का आमच्या नातीनं? सांगतो हा, संविधान म्हणजे काय मला सांग. उद्या त्या तुझ्या शाळेमध्ये काय
प्रजासत्ताक दिन. पण संविधानाचा आणि प्रजासत्ताक दिनाचा काय संबंध?
संबंध आहे ना तो समजन तुले. बरं मला सांग, आपण प्रजासत्ताक दिन साजरा कोण करतो बरं?
कारण उद्या सव्वीस जानेवारी आहे.
ए तू चुप राह रे.
ए, आता मी ना काय केलं?
अरे शांत व्हा म्हणलं तर. तू इकडे बर ये, ये माझ्याजवळ ये. हा ये. हा आता बिलकुल हाताची घडी तोंडावर बोट. हा हा, आता मी काय सांगतो ते नीट ऐका, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळेल. समजलं का?
हो.
हा, बरं मला सांगा, सव्वीस जानेवारी आहे म्हणून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करून राहिलो काय? हा, नाही, अजिबात नाही. <laughs> तर त्याच्या माग काहीतरी कारण आहे. काय कारण आहे बरं? मी सांगतो. आपला देश प्रजासत्ताक देश आहे. म्हणजे काय की आपल्या देशावर कोणत्या बी राजाचं राज्य नाही. आपल्या देशात लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, आपलं राज्य. आपण सर्व नागरिक मिळून आपला देश चालवतो.
आपण?
हा, आपण.
कसं काय जी?
अरे आता मला सांग, तू तुझ्या वर्गाची मॉनिटर आहे ना?
हाव.
बरं, तू मॉनिटर कशी झाली बरं?
सरनं मला आणि अक्षयले सगळ्यांसमोर उभं केलं आणि बाकी सगळ्यांना विचारलं की तुम्हाला यात कोण मॉनिटर पाहिजे, चला सांगा पटपट. मग बाकी सगळ्यांना हात वर केलं. जास्त पोरांना माझ्यासाठी हात वर केलं. मग सरांना मला मॉनिटर बनवलं.
हम्म, म्हणजे काय की तुझ्या सरनं तुझ्या वर्गात मॉनिटर पदासाठी निवडणूक घेतली आणि तुम्ही साऱ्या विद्यार्थ्यानं लोकशाही मार्गानं हात वर करून मतदान केलं, मग तुझी निवड झाली आणि आता तू तुझ्या वर्गाची मॉनिटर बनून कामकाज पाहून राहिली, असंच ना?
बरोबर.
हा, आता तसंच आपला देश चांगल्या पद्धतीनं चालवायसाठी लोकशाही मार्गानं निवडणूक घेतल्या जाते. मग मतदान करून आपण काही चांगल्या लोकांची निवड करतो. म्हणजे जसं की सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार आणि ह्या साऱ्याच्या मार्फत आपल्या देशाचे पंतप्रधान. मग हे सारे लोक मिळून गावापासून तर देशालोक सगळं चांगल्या पद्धतीनं चांगलं काम करते. म्हणजे काय की आपण निवडून दिलेले लोक देश चालवते, म्हणजेच आपण सारे मिळून आपला देश चालवतो. समजलं का?
हो, समजलं मले.
हा
मला बी थोडं थोडं समजलं.
म्हणजे आपण लोकशाहीनं देश चालवतो.
हा, लोकशाहीनं देश चालवतो. पण यात बी एक गंमत आहे.
गंमत?
हा, गंमत. भविष्यात तुम्ही बी आपल्या देशात सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार आणि आपल्या देशाचे पंतप्रधान बनू शकता.
आम्ही?
हा, तुम्ही.
हो, पण त्यासाठी शाळेत जावं लागतं, शिकावं लागतं. असं शाळेला दांडी मारून नाही चालत. जमन का तुले?
हा ना, जमेल मला बी. होईन मी पण पंत.
प्रधान.
आला मोठा, आधी पंतप्रधान बोलायला शिक.
हम्म.
ए आई, पाय ना मग कशी चिडवते मले. होईन मी पण पंतप्रधान.
ए का ग माझ्या पोराला चिडवून राहिली तू? हा, नाहीच झाला पंतप्रधान अ, तर सरपंच तर होईलच. हं?
सरपंच नाही, पंतप्रधान.
होय बाबा, पंतप्रधान बन. हं?
असू दे, त्याला बी अधिकार आहे ना पंतप्रधान बनण्याचा. हा, ये रे बाबू इकडं ये.
तो कोण दिला?
कोण दिला? अरे आपल्या संविधानानं.
हा, म्हणजे मी ना तुम्हाला प्रश्न विचारला की संविधान म्हणजे काय?
हा, तेच हे संविधान. आपला देश चांगल्या पद्धतीनं चालवायसाठी नियमाचं असलेलं एक भलं मोठं पुस्तक.
नियमाचं पुस्तक?
हा, देश चांगला चालवायसाठी नियम गरजेचे असतात ना.
काऊन?
आता मले सांग की त्या शाळेत बी नियम आहेत की नाही? शाळेत वेळेवर या, गणवेश घाला, दंगामस्ती करू नका, अभ्यास पूर्ण करा, स्वच्छता ठेवा, असतात की नाही? तसेच नियम शिक्षकाले बी असतात की विद्यार्थ्यावर लक्ष ठेवा, वेळापत्रकानुसार त्याचा अभ्यास करून घ्या, परीक्षा घ्या. हा, असतात की नाही? म्हणजे या नियमामुळं काय होतं की विद्यार्थ्याचं अभ्यासात आणि शिक्षकाचं शिकवण्यात अडथळा निर्माण होत नाही. शाळा व्यवस्थित पुढं चालत राहते. चालते की नाही? आता असंच आपल्या देशातली लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य कायम टिकून ठेवायचं असतं. कायम टिकून ठेवायचं असल्यामुळं आपल्याला आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या देशासाठी काय चूक काय बरोबर हे समजलं पाहिजे, तरच तर आपण आपल्या देशासाठी चांगला निर्णय घेऊ शकतो की नाही? म्हणजे काय की आपला देश तुमच्या शाळेप्रमाणे व्यवस्थित पुढे चालत राहतो. आता हेच मार्गदर्शन करण्याचं काम आपल्या संविधानातील हे नियम आपल्याला शिकवते. आता तरी समजलं की नाही?
हाव हाव, आता समजलं मला.
हा, पण आता याच्यात अजून एक गोष्ट आहे. आपल्या हे संविधान आपल्याला काही लोकशाहीच्या मूल्याचं पालन करायला बी शिकवतं बरं. म्हणजे त्यांना काय होतं, आपला देश सुरक्षित राहते आणि पुढं कायम असा चांगल्या पद्धतीनं मार्ग करत राहते.
लोकशाही मूल्य म्हणजे जी?
लोकशाही मूल्य म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता. आता आपण काय करू, या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊ एक एक करून. हा?
हा सांगा ना जी.
तुले काय समजून यातलं?
ए तू चुप रे ना वो, मला सगळं समजतं.
आला मोठा शहाणा.
ए आई, पाय ना वो कसे करून राहिले, उगाच चिल्लावून राहिली मायावर.
पूजा, तुला ना चांगले दणके देईन मी. काऊन तू बोलून बोलून त्याचं डोकं खाऊन राहिली? करून पाहून राहिला ना तो. हम्म, समजल त्याले, आणि जेवढं समजल तेवढं येईल त्याच्या ध्यानात. तू बाबाजी काय बोलते त्याच्याकडे लक्ष दे. हम्म,
हो.
बस. बर का पूजा, तुला समजलं का? नीट विचार कर. आता काय झालं नाही म्हणजे तू जर नीट विचार केला तर तुझ्या लक्षात येईल आपल्या या लोकशाही मूल्यातल्या न्याय शब्दाचा अर्थ.
कसं काय?
सांगतो. म्हणजे आता तू सौरभवर ओरडली, मग सौरभनं काय केलं? आईले सांगितलं है ना. मग आईनं काय केलं? सौरभ बरोबर होता म्हणून सौरभची बाजू घेतली आणि तू चूक होती म्हणून तुले समजून सांगितलं. म्हणजे काय झालं, त्याच्या आईनं सौरभची बाजू घेऊन त्याच्यावर अन्याय होऊ दिला नाही. आपलं संविधान बी असंच आहे, ते कोणावर बी अन्याय होणार नाही याची काळजी घेत. आलं लक्षात? हा. आता आपल्या लोकशाहीतलं दुसरं मूल्य म्हणजे स्वातंत्र्य. आता पूजा, तू मगाशी मले संविधान काय आहे बाबाजी असं विचारलं की नाही? मग हे झालं तुझ्या विचारण्याचं स्वातंत्र्य. मग त्यावर मी आम्ही विचार मांडले, हे झालं माझ्या विचार मांडण्याचं स्वातंत्र्य. आणि आपला सौरभ हा त्याचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगते, हे झालं त्याच्या जगायचं स्वातंत्र्य. थोडक्यात काय की आपलं संविधान आपल्याला विचार करायले, विचार मांडायले आणि जगायले शिकवतं, त्याचं स्वातंत्र्य देतं. आलं का लक्षात?
हो.
आता आपल्या लोकशाही मूल्यातलं तिसरं मूल्य समता. म्हणजे कसं की हा लहान, तू मोठी, तुले समजतं, तिले समजत नाही, असं तुम्हाला दोघायला बी समजून सांगताना मी केलं का? भेदभाव केला का? दोघायला बी समान समजून सांगितलं की नाही? तसंच आपल्या संविधानानुसार आपल्या देशात सगळे एक समान आहेत. कोणीच लहान नाही, मोठा नाही, कोणी श्रीमंत नाही, गरीब नाही, सगळे कसे आहेत? एक समान.
हो, खरंय बाबाजी.
आता आपल्या लोकशाही मूल्यातलं चौथं मूल्य कोणतं? बंधुता. म्हणजे काय, आपलं संविधान आपल्याला शिकवतं की आपण एकमेकाचा आदर केला पाहिजे, गरज पडली की एकमेकाची मदत केली पाहिजे आणि एकमेकाबद्दल आपल्या मनात बंधुत्वाचा भाव असला पाहिजे. म्हणजे जसं की अं, पूजानं सौरभचा, सौरभनं पूजाचा, तुम्ही दोघांना तुमच्या शाळेतल्या मित्राचा, मी तुमचा, तुम्ही महा, असा आपण एकमेकाचा आदर केला पाहिजे आणि गरज पडली तेव्हा एकमेकासाठी धावून गेलं पाहिजे. हीच आहे आपली बंधुता.
यापुढं मी कधीच सौरभवर चिल्लावणार नाही, नेहमी त्याची मदत करेन.
चला झोपा आता.
हा. <laughs> अरे झोपून काय राहिले, अजून तो बहुत प्रश्न बाकी आहेत आपले.
हाव.
सव्वीस जानेवारीची सुद्धा ना?
पाय याच्या कसं लक्षात एकदम. हा, काय प्रश्न होता बरं आपला? प्रजासत्ताक दिन.
काऊन साजरा करतो?
हम्म, बरोबर प्रश्न विचारला गड्या. आता मला सांगा, आपण ज्या संविधानावर आता चर्चा करून राहिलो, हे संविधान कोण लिहिलं बरं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता नीट ऐका, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान आपल्या देशात लागू करण्यात आलं. त्याच दिवशी साऱ्या देशानं संविधानाचा स्वीकार केला. म्हणजे काय, खऱ्या अर्थानं आपला देश त्याच दिवशी प्रजासत्ताक झाला. आता म्हणूनच आपण दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस मोठ्या सन्मानानं उत्साहात साजरा करतो. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन त्या संविधान निर्मितीसाठी मोलाचं योगदान करणाऱ्या प्रत्येकाचे आपण आभार मानतो आणि त्याचा सन्मान करतो.
बरं झालं बाबाजी, आज मी तुम्हाला संविधान म्हणजे काय ते विचारलं. त्यानं मला संविधानाचा, लोकशाहीचा, लोकशाही मूल्यांचा आणि प्रजासत्ताक दिनाचा अर्थ समजला.
वा रे वा, मस्त. आणि तू रे?
मला थोडं थोडं समजलं.
म्या हाय ना, म्या समजून सांगीन तुले.
वा वा वा, मस्त. आणि लेकरो, तुम्ही दोघं या देशाचं भविष्य आहे, है की नाही? मग आता तुम्ही आपल्या भारतीय संविधानाचा आदर सन्मान करायला शिकलं पाहिजे.
लक्षात ठेवा, आपणच या देशाचे भविष्य आहोत. म्हणूनच चला या भारतीय संविधानाचा सन्मान करूया, लोकशाही मूल्यांचं पालन करूया आणि आपण सगळे मिळून देशाचा विकास करूया.